रायगड जिल्ह्यात भाजपची ताकद आता वाढलेली आहे. शेकापच्या जयंत पाटलांचे बंधू माजी आमदार पंडित पाटील यांनी भाजपमध्ये प्रवेश केलाय. तर या पक्षप्रवेशावेळी भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी रायगडमध्ये शतप्रतिशत भाजप करण्याचा निर्धार केलाय. त्यामुळे पंडित पाटलांच्या प्रवेशानं भाजपनं मित्रपक्षातील तटकरे आणि गोगावले यांना अप्रत्यक्ष इशाराच दिलेला आहे. पाहूया.
रायगड जिल्हा हा येणाऱ्या काळामध्ये 100% भाजप झाल्याशिवाय राहणार नाही.
ही एक झाकी आहे. आजचा कार्यक्रम एक झाकी आहे. येत्या 2 महिन्यामध्ये बाकी काम निश्चित होईल.
प्रत्येकजण आपापल्या पक्षाची ताकद वाढवायला प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करणार. तर 100% किती होणार, कोण होणार तो नंतरची बाब.
रायगडचे शेतकरी कामगार पक्षाचे माजी आमदार पंडित पाटील यांनी भाजपात प्रवेश केला. पंडित पाटील यांच्या भाजप प्रवेशाने रायगडमध्ये भाजपची ताकद वाढणार आहे. पंडित पाटलांचा भाजपमध्ये प्रवेश त्यांचे बंधू शेकाप नेते जयंत पाटील यांना मोठा धक्का मानला जातोय. मात्र असं असलं तरी पंडित पाटलांचा प्रवेश करून घेत भाजपनेही एका प्रवेशात शिवसेना आणि राष्ट्रवादी या दोन मित्र पक्षांना इशारा दिलाय. पंडित पाटील यांच्या पक्षप्रवेशादरम्यान भाजप कार्याध्यक्ष रवींद्र चव्हाण यांनी रायगड शतप्रतिशत भाजप करण्याचा निर्धार केलाय. शतप्रतिशत भाजपच्या माध्यमातून रायगडमधील मित्रपक्षांचे नेते राष्ट्रवादीचे सुनील तटकरे आणि शिंदेच्या शिवसेनाचे भरत गोगावले यांना चव्हाण यांनी अप्रत्यक्ष इशारा दिलाय.
जुनी पिढी सुद्धा आणि नवीन पिढी सुद्धा अशा दोन्ही शेतकरी कामगार पक्षातील असणाऱ्या कार्यकर्त्यांनी एकत्रपणे आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. त्यामुळे रायगड जिल्हा हा येणाऱ्या काळामध्ये 100% भाजप झाल्याशिवाय राहणार नाही.
भारत माता की.
पंडित पाटील यांच्या रूपानं भाजपला अलिबागमध्ये एक तगडा उमेदवार मिळालाय. पण अलिबागमध्ये शिवसेनेचे महेंद्र दळवी हे आमदार आहेत. आपला प्रवेश ही झाकी आहे, पिक्चर अभी बाकी आहे असं म्हणत पंडित पाटील यांनी प्रवेशावेळीच भाजप विस्ताराचा इरादा पक्का केलाय.
शेवटपर्यंत मी एकच पक्षात राहणार आहे, नाहीतर रोज रोज कोलंड्या मारणार नाही. कारण रवींद्र चव्हाण यांनी माझ्यावर जो विश्वास टाकलेला आहे त्या विश्वासाला तडा देणार नाही. ही एक झाकी आहे. आजचा कार्यक्रम ही एक झाकी आहे. येत्या 2 महिन्यामध्ये बाकी काम निश्चित होईल.
तर पक्षवाढीचा अधिकार सर्वच पक्षांना आहे, तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. मात्र शतप्रतिशत किती होणार हा नंतरचा भाग असल्याची प्रतिक्रिया शिवसेनेचे मंत्री भरत गोगावलेंनी दिली आहे.
तो त्यांच्या पक्षाचा प्रश्न आहे. जसं आम्ही आमच्या पक्षवाढीसाठी आता काल आमच्याकडे पण पक्षप्रवेश काल रात्री आम्ही करून आलो.
तर प्रत्येकजण आपापल्या पक्षाची ताकद वाढवायला प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करणार. तर शतप्रतिशत किती होणार, कोण होणार तो नंतरची बाब. आता प्रत्येकजण आपापला मतदारसंघ सांभाळून चाललेला आहे.
विधानसभा निवडणुकीमधल्या निर्विवाद विजयानंतर भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्या नेत्यांची संख्याही वाढली आहे. त्यातच रायगडमधील पंडित पाटील यांच्यासारखा नेता गळाला लागल्यानं भाजपला रायगडमध्ये त्याचा मोठा फायदा होणार आहे. ओम देशमुखसह ब्युरो रिपोर्ट, Zee 24 Taas.